इसरुळ परीसरात विजांच्या कडकडासह पाऊस, अंगावर वीज पडून बैल ठार. चिखली तालुक्यातील इसरुळ परिसरात दुपारी चार ते पाच वाजेच्या दरम्यान अचानक विजांच्या कडकडासह आलेल्या वादळी पावसाने शेतकऱ्यांची पार दैना उडाली. बाजरी, ज्वारी, मक्का या शेतामध्ये खुडून ठेवलेल्या पिकांना झाकण्यासाठी शेतकऱ्यांची एकच तारांबळ उडाली. तसेच काढणीला आलेल्या उडीद, कांदा या पिकांचे प्रचंड नुकसान झाले. इसरुळ येथील शेतकरी श्री किसन पक्कडगीर गिरी यांची अंदाजे एक लाख रुपये किमतीची बैलजोडी उन्हामुळे सावलीसाठी झाडाखाली बांधून ठेवलेल्या एका बैलाच्या अंगावर वीज पडल्यामुळं एक बैल ठार तर दुसरा बैल काही वेळेस बेशुद्ध अवस्थेत होता. या घटनेची माहिती इसरुळचे सरपंच तथा चिखली तालुका सरपंच संघटनेचे अध्यक्ष सतीश पाटील भुतेकर यांनी तहसीलदार संतोष काकडे यांना दिली. तहसीलदार काकडे यांच्या मार्गदर्शनाखाली तलाठी गोविंदराव चव्हाण यांनी घटनेचा पंचासमक्ष पंचनामा केला. चिखलीचे पशुवैद्यकीय अधिकारी पडोळ व शेळगाव आटोलचे डुकरे यांनी मृत बैलाची पाहणी करून शवविच्छेदन करून अहवाल तयार केला. यावेळी तेथे शेतकरी व पंचमंडळी उपस्थित होती. शासनाकडून या शेतकऱ्यास मदतीची अपेक्षा लागून आहे. सुधीर कुमार भंडारे, बुलढाणा जिल्हा प्रतिनिधी, लोकप्रश्न न्यूज, महाराष्ट्र राज्य.